अगं राम राम हो आबाजी.
अरे राम राम.
कसं काय चालू आहे? काऊन असा बसला?
काय नाही, दाबून चालू आहे आमचं आता.
काऊन असा बसला?
का बसला आता, परिस्थिती आमची तशी आलीच नाही बसून तर चांगलं असं बसायचं.
काऊन का सोयाबीन कसं काय झालं?
सोयाबीन आम्ही टाकलं ते रोटर रिटर का ते शेंगाच नाही आहे ना.
काऊन का? मग हे पयाटी की?
पराठी मधून राहिलं बोंड पण चार पाचच्या वर तर दिसून नाही राहिले.
अरे राजा.
दिवाळी काय पाडतो म्हणे. आता दिवाळी दिली, आता शिमगा येऊन राहिला आता पुढचा.
हो.
आता शिमग्याला जर कदाचित झाले जमा तर होऊ शकते, नाही तर मग शेवट आमच्या तेरीसाठी तेरीले
हां. नाही का, असं असं नाही.
तसं दिसून राहिलं ना हे. आता त्यांचं आश्वासन दिलं आम्हाला पहिले का तुमच्या बा आता दिव्याच्या काम पाडतो म्हणे.
हो.
आता दिव्या तर होऊन गेले, आता का पुढे येणारा शिमगाच आहे आता. नाही तर मग आमच्या कास्तकार तेरव्या, याच्याशिवाय पर्याय काय आमच्याकडे?
हो. अगं आबाजी, अठ्ठावीस तारखेला मोर्चा आहे.
हां.
तुम्ही चालले नाही का?
हो, जायचं आहे ना त्या क- मोर्चाले, कारण त्याची आमच्या गावामध्ये गाडी फिरली ना बच्चू कडूची.
हो.
तर असं आमच्या गावाची लोकांची तयारी आहे जायची.
हो.
कार्यक्रमात जावंच लागेल ना. कर्जमाफी जर झालं तर आमचा तर पुढं इलाज काय चालेल ना. गहू पेरायचा आम्हाला, हरभरा पेरायचा आहे. आता कास्तकाराजवळ तर आता जास्त पैसा काहीच नाही. परिस्थिती आहे कास्तकारी गंभीर.
हो.
आता आशर जगा लागून राहिला आम्हाला. आता कदाचित जर म्हणजे काय ना कर्ज माफ झालं तर चांगली गोष्ट आहे.
येत्या अठ्ठावीस तारखेला माननीय बच्चूभाऊ कडू यांचा शेतकऱ्यांसाठी मोर्चा आयोजित केलेला आहे. सर्व शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त संख्येमध्ये उपस्थित राहावे.